नमस्कार, Time with Rupa सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण रश्श्याची वटाणा बटाट्याची भाजी बघतोय. मी जे वाटण टाकलेलं आहे कांदा खोबऱ्याचं, ते कसं यूज करायचं हे मी या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. कुकरमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकणार आहोत अर्धा चमचा, जिरं पाव चमचा, यामध्येच हिंग टाकतोय आपण तेलामध्ये. मोहरी चांगली तडतडून द्यायची. मोहरी तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा टाकतोय. एक बारीक कांदा घेतलाय मी, बारीक चिरून, जास्त मोठा कांदा नाही यूज केला. कांदा चांगला फ्राय झालाय, त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो टाकते बारीक चिरून. यामध्ये आपण मीठ टाकतोय चवीनुसार. हलवून घेऊया. आणि मी 1 कप ताजा मटार निवडून घेतलेला आहे आणि 2 बटाटे चिरून घेतलेले आहेत. सालासकट बटाटे चिरून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत मी. आता आपला टोमॅटो चांगला शिजला पाहिजे, कांदा टोमॅटो, तोपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे 1.5 ते 2 मिनिटासाठी. कांदा आणि टोमॅटो दोन्ही चांगलं फ्राय झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जे वाटण बनवलं होतं ते वाटणाचे मी 2 चमचे मोठे भरून टाकते. ते मी फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये ठेवलं होतं. 2 मोठे चमचे भरून मसाला टाकलाय. त्याच्यामध्ये लगेचच लाल तिखट टाकते अर्धा चमचा आणि प्रथम हलवून घेऊया.
तेलामध्ये आपण लाल तिखट टाकलंय तर कलर खूप छान येतो भाजीला, तुम्ही नक्की ट्राय करा हे. आता मी हा मसाला फ्राय करून घेणार आहे चांगला तेल सुटेपर्यंत. 1 ते 1.5 मिनिटासाठी आपण हे पण फ्राय करून घेतलेलं आहे. ह्याच्यात मसाले ॲड करूया आपण. घरचा काळा मसाला आहे माझ्याकडे, तो मी टाकतेय 1 चमचा. तुमच्याकडे जे तिखट अवेलेबल असेल ते तुम्ही टाकायचे. आणि धने पावडर टाकतेय अर्धा चमचा आणि हळद पाव चमचा टाकतेय. फ्राय करून घेतेय. कलर खूप छान आलाय मसाल्याला. आणि फ्राय करण्यामध्ये म्हणजे कंटाळा नाही करायचा. फ्राय जर नाही झाला नीट मसाला किंवा कांदा टोमॅटो तर मग ते कच्चं चव लागते त्याची. चांगला फ्राय करायचा. मसाला जितका छान होईल तितकी भाजी आपली टेस्टी बनणार आहे. आणि मसाल्याचा तुम्हाला म्हणजे जो वाटण बनवलं आहे त्याची मी लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एकदा नक्की तो व्हिडिओ ट्राय करा. खूप इझी बनतात त्या वाटणामुळे भाज्या. आता आपल्याला याच्यात जे मी वाटाणा आणि मटार जे मी पाण्यामध्ये ठेवलंय ते मी टाकणार आहे. बटाटा मी धुवून घेतला आणि चिरून घेतला, साल नाही काढलेलं. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही तो साल काढून चिरून घेतला तरी चालतो. बटाटा चिरल्यानंतर पाण्यात ठेवलाय कारण मग तो काळा पडतो म्हणून. आता आपण हे चांगलं एकदा हलवून घेऊया, मसाला सगळीकडे लागला पाहिजे. मस्त तर्रीचा असा रस्सा बनतो. पुरी बरोबर चपाती भात मस्त सर्व करा आणि नक्की ही रेसिपी ट्राय करा. खूप इझी आहे. वाटणामुळे भाज्या खूप इझी आणि चांगल्या बनतात. तर वाटण असं करून ठेवायला काही हरकत नाही. भाजी आपण चांगली फ्राय करून घेतलेली आहे. वाटाणा बटाट्याला मस्तपैकी एकदम कलर छान आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडासा गरम मसाला पावडर टाकतेय, पाव चमचा, जास्त नाही टाकत आहे. पाव चमचा गरम मसाला पावडर टाकलेली आहे, ती पण मी हलवून घेतेय.
आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचंय. तुम्हाला आता थोडीशी लपतपी हवी आहे, खूप पातळ नको आहे, म्हणून मी इतकंच पाणी टाकतेय. आणि आपल्याला उकळी आली की मग कुकरचं झाकण लावायचंय, तोपर्यंत नाही. आता गॅस मोठा केलाय मी, थोडं हलवून घेतेय. उकळी येईपर्यंत आपण कुकरचं झाकण नाही लावणार आहोत. आता पहा, भाजीला चांगली उकळी आलेली आहे. त्यानंतर मी कुकरचं झाकण लावणार आहे आणि आपल्याला फक्त मीडियम फ्लेमवर एक शिट्टी करून घ्यायची आहे. जास्त नाही करायचं, नाही तर मग एकदम वाटाण्याचा गाळ होईल आणि बटाटा पण खूप शिजला तर चांगला लागणार नाही. तर मी आता मीडियम फ्लेमवर एक शिट्टी करून घेते. तुम्हाला ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा आणि आवडल्यास नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.